नमस्कार, Uma's Kitchenमध्ये आज आपण साबुदाणा खिचडी करणार आहोत एकदम आईच्या पद्धतीने. चला तर मग कशी करायची ते पाहूया. एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही याच पद्धतीने खिचडी एकदा करून बघा. आता एका भांड्यामध्ये हा मी टाकून घेत आहे. पाणी ओतून आपल्याला थोडंसंच चोळून हा साबुदाणा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता शाबू भिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी ओतून घेतलं आहे. आपला शाबू जेवढा आहे त्याच्या अर्धा इंचवरती पाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्याने आपला साबुदाणा एकदम परफेक्ट असा भिजला जातो आणि 6 ते 7 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता आपण बघूया, तुम्ही बघू शकता एकदम मऊ असा आपला शाबू भिजलेला आहे. आता आपण सुट्टा सुट्टा करून घेऊया, मोकळा करून घेऊ. आपला मोकळा करून झालेला आहे. आता एक वाटी मी शेंगदाणा कूट टाकून घेत आहे. अगोदर अर्धी वाटी शेंगदाणा कूट टाकलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत कूट हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही कूट टाकू शकता, जास्त कमी. आता मी सर्व कूट टाकून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हलवून घ्यायचं आहे. आता मी एक बटाटा साल काढून घेतलेला आहे आणि बारीक चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवला होता आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. आता एक कढई ठेवली आहे गॅसवर आणि एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता आपण हा बारीक चिरलेला बटाटा याच्यामध्ये टाकून घेऊया आणि तेलावर चांगला असा तळून घ्यायचा आहे. एकदम सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलावर हा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला बटाटा हा तळून झालेला आहे आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला वाटलेली मिरची टाकून घ्यायची आहे. ती पण आपण परतून घेऊया.
मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही तेलावर अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही मिरचीचे तुकडे न टाकता मिरची बारीक करून टाका, त्यामुळे आपली खिचडी एकदम चविष्ट होते आणि सर्व मिरची आपल्या खिचडीला लागून एकदम चविष्ट अशी खिचडी आपली तयार होते. आता परत आपण बटाटा मिरची मिक्स करून घेऊ आणि शाबू आपला टाकून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला शाबू असा व्यवस्थित असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता 2 ते 3 मिनिटाकरता आपण झाकून ठेवूया आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपली खिचडी एकदम छान चविष्ट बनते. तुम्ही बघू शकता. तुम्ही याच पद्धतीने खिचडी एकदा करून बघा. तुम्ही बघू शकता आपली खिचडी अशी एकदम मोकळी मोकळी अशी मऊ झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही एकदा खिचडी करून बघा. जर खिचडी आवडली असेल तर video ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील video मध्ये.